नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे जितेंद्र आव्हाड यांच्या घरी पोलिसांची रेकी. आपण पाहिलं की पत्रकार परिषद सुरू असताना जितेंद्र आव्हाडांच्या घरी पोलीस देखील शूटिंग काढत होता, परंतु हे तिथल्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यावरती मात्र त्यांनी त्याला बाजूला घेतलं आणि विचारणा केल्यावरती तो पोलीस आहे असं एकंदरीत दिसलं. म्हणजे जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात मोठं काय कटकारस्थान षडयंत्र घडतंय का किंवा जितेंद्र आव्हाडांच्या जीवाला धोका आहे का, एकंदरीत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांना विनंती की आपण चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ असे पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करू. काल जितेंद्र आव्हाड यांच्या घरी पत्रकार परिषद होते. म्हणजे या पत्रकार परिषदेचा विषय होता की महाराष्ट्रातल्या ज्या राजकारणा सत्ता संघर्ष जे सुरू आहे त्यातच बीडचं जे प्रकरण आहे, बीडमध्ये वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्याकांडामध्ये जो मुख्य सूत्रधार आहे, तसंच खंडणी प्रकरणातला मुख्य सूत्रधार आहे ज्याच्या सांगण्यावरून काही गोष्टी घडल्या, तो वाल्मिक कराड पोलिसांना शरण गेलेला आहे सीआयडीला आणि तो बीड पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या ताब्यात आहे. तर त्या विषयाची पत्रकार परिषद, तसंच जे तीन आरोपी मुख्य सापडले नाहीत म्हणजे सुदर्शन घोले असेल, कृष्णा आंधळे असेल, म्हणजे हे जे आरोपी कुठं फरार झाले, तसंच त्यातच अंजली दमानिया यांनी सांगितलं की ह्या आरोपींचा खून झाला असेल, म्हणजे याच विषयाची पत्रकार परिषद सुरू होती. आणि या पत्रकार परिषदेत मात्र एक पोलीस, म्हणजे असे दोन चार होते, पण एक पोलीस स्वतःहून रेकॉर्डिंग काढत होता पत्रकार परिषदेचं. म्हणजे जितेंद्र आव्हाड हे आता महाराष्ट्रामध्ये अनेकांच्या टार्गेटवरती, रडारवरती आहेत असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे त्यांनी बीडमध्ये जाऊन बीडचं वातावरण तापवून तापवलं होतं. त्यातच त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती बरेच आरोप केले, मंत्रिमंडळातून बाहेर पडावं असं त्यांनी सांगितलं. त्यावर त्यांना धनंजय मुंडे यांच्या समाजाचे म्हणजे वंजारी समाजाच्या लोकांनी फोन करून धनंजय जितेंद्र आव्हाड यांना धमकवण्याचा देखील प्रयत्न केला. तसंच जितेंद्र आव्हाड हे नेहमी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बोलत असतात. त्यांचा जो संघर्ष आहे तो आर एस एसच्या विरोधात आहे, बीजेपीच्या विरोधात आहे. त्याचबरोबर ते समाजवादी विचाराचे असल्या कारणाने जितेंद्र आव्हाड हे नेहमी चर्चेत असतात. कुठेही काहीही विषय घडला की सगळ्यात अगोदर जितेंद्र आव्हाड पुढे असतात. त्यामुळं जितेंद्र आव्हाड हे अनेकांच्या टार्गेटवर आहेत, अनेकांच्या हिट लिस्टवर आहेत. ठाणे जिल्हा जो आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जो बालेकिल्ला मानला जातो, या बालेकिल्ल्यातूनच म्हणजे ठाणे जिल्ह्यातूनच एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेच्या नाकावर ठिचून मुंब्रा मतदारसंघातून जितेंद्र आव्हाड हे निवडून येतात. आणि जितेंद्र आव्हाडांचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के ते नव्वद टक्के मुस्लिम समाज आहे, इतर समाज हा फार थोड्या प्रमाणात आहे. त्यामुळं जितेंद्र आव्हाड या ठिकाणी भरघोस अशा मताने निवडून येतात कायमस्वरूपी. पाठीमागच्या काळामध्ये देखील त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती अनेक आरोप, गंभीर आरोप केले, एकनाथ शिंदे यांच्यावरती देखील गंभीर आरोप केले होते. त्यामुळं जितेंद्र आव्हाड हे नेहमीच चर्चेमध्ये असतात. कुठं काही जरी विषय झाला तरी मात्र त्या विषयाची पत्रकार परिषद असेल किंवा त्या ठिकाणी जाऊन भेट घेणं असेल, अशा ठिकाणी मात्र जितेंद्र आव्हाड हे पुढे असतात. त्याच्यामुळे जितेंद्र आव्हाड यांच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. म्हणजे एवढी सुरक्षा असताना सुद्धा सुरक्षा भेदून पोलीस असल्याचं सांगून पोलीस असून देखील सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्या घराची रेकी करायला सुरुवात झालेली आहे. तसंच जितेंद्र आव्हाड यांच्या प्रत्येक कार्यक्रमात म्हणजे याच्या पाठीमागे देखील जितेंद्र आव्हाड यांच्या प्रत्येक कार्यक्रमात असं झालं असणार आहे, म्हणजे त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचं वगैरे शूटिंग करायचं आणि हे शूटिंग मात्र जे कोणी गुन्हेगार असतील कोणा किंवा ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांपर्यंत हे पोहोचवायचं. आपण पाहिले की अनेक घटनांमध्ये पोलीसच आरोपीच्या बाजूने असतात, आरोपींना माहिती पुरवत असतात आणि त्याच्यावरूनच काही घटना घडत असतात. आपण बघितलं की मुंबईमधलं अं, सिद्दीकी प्रकरण झालं, त्या त्यामध्ये देखील अं, तसंच अनेक प्रकरणामध्ये पोलिसांचेच म्हणजे पोलीस कर्मचारी सहभागी असल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. तसंच या देखील प्रकरणामध्ये पोलीस कर्मचारी सहभागी आहेत काय की काय असं एकंदरीत दिसतंय. म्हणजे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात नेमकं करायचंय काय, म्हणजे जितेंद्र आव्हाडांचं विरोधात तसंच जितेंद्र आव्हाड जसं आपण पाहिलं की अनेक प्रकरणांमध्ये जे काय बिश्नोई गँग असेल किंवा अजून कुठली गँग असेल अशा गँग कडून जो अनेक पुढाऱ्यांचा खात्मा केला जातोय, तर त्या देखील हा विषय जो आहे त्याच दिशेने चाललाय का काय असं एकंदरीत आता अनेकांना शंका उपस्थित झालेली आहे. ज्यावेळेस हा हवालदार पोलीस शूटिंग करत असताना दिसलं त्यावेळेस मात्र तिथल्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडलं आणि विचारणा दम देऊन विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की मी पोलीस आहे आणि मला वरिष्ठ कार्यालयाने तुमचं रेकॉर्डिंग करायला पाठवलेलं आहे. त्यावेळी मात्र जितेंद्र आव्हाड यांचा संताप अनावर झाला आणि त्यांनी वरिष्ठाला फोन करायला सांगितलं आणि सांगितलं की इथं जोपर्यंत वरिष्ठ तुमचा कोणी येत नाही तोपर्यंत ह्या पोलिसांना आम्ही सोडणार नाही, असा देखील त्यांनी धमकावजा फोन केला. आणि मग मात्र पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आणि वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले. म्हणजे एकंदरीत असं आहे की पोलिसांकरवी माहिती काढून ही माहिती गुन्हेगारांपर्यंत पोहोचवायची, असंच एकंदरीत हे षडयंत्र दिसतंय. परंतु बघूया आता अशा गुन्हेगारांवरती काय कारवाई केली जाते हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे कारवाई करायला हवी अशा अशा पोलीस कर्मचाऱ्यांवरती देखील. परंतु आता देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे, काय करतंय हे सरकार काय माहिती. आता सरकारनं कारवाई केली तर योग्यच आहे, नाही केली तरी योग्यच म्हणायला हरकत नाही. तर असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bhimrao Kadale patil या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि एवढंच. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.